नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
चे राजेंद्र निकम यांनी दिलेल्या इशाऱ्याची प्रशासनाने घेतली दखल. इचलकरंजी पंचगंगा फॅक्टरीजवळ इचलकरंजी महानगरपालिकेने स्वागत कमान उभे केले आहे. या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहेत. या खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने प्रवाशांना रस्त्यातून ये जा करण्याची कसरत करावी लागत होती. त्या कारणाने मनसे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम यांनी दखल घेऊन खड्डे पडलेल्या रस्त्यांचे डांबरीकरण करण्याची मागणी केली व याची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा Maharashtra apla न्यूजच्या तर्फे देण्यात आला होता. याची दखल घेऊन इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रशासनाने घेऊन खड्डे पडलेल्या रस्त्यांचे डांबरीकरण चालू केल्याने मनसे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम यांनी प्रशासनाचे मानले आभार.
महाराष्ट्र, मी राजेंद्र निकम, मनसे जिल्हा उपाध्यक्ष, कोल्हापूर. आम्ही गेल्या 8-10 दिवसापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महानगरपालिकेच्या कमानीजवळ हा पावसामुळे इथं रड्डा पाक खड्डा रोड पाक पडलेला होता. काल इथं गुडघ्या एवढं खड्डं पडलेलं होतं आणि आम्ही गेल्या अनेक वेळा सांगून देखील या लक्षाकडं प्रशासनात दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारला होता. पण नगरपालिकेनं, महानगरपालिकेने याची दखल घेऊन आज ताबडतोब या रस्त्याचं काम चालू केल्याबद्दल या महाराष्ट्र शासनाचा, प्रशासनाचा आम्ही मनसेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.